रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज कोल्हापूरमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय याचा उद्घाटन आज झालेलं आहे. मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सर्व आमदार, खासदार आणि त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली. मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल. आणि ज्या प्रकारे कोल्हापूरने शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिला, 5 आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर 10 पैकी 10 आमदार महायुतीचे निवडून दिले. मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगुणित होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हा सगळ्या शिवसैनिकांना जे आहे, पदाधिकाऱ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल.
खरं तर राज्यामध्ये मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यामध्ये वाद सुरू आहे म्हणायचं का? कारण संजय शिरसाट आणि माधव मिसाळ यांच्या संदर्भात जे लेटर वॉर आपण बघतोय, अधिकारांच्या वर हे सगळं लेटर वॉर बघायला भेटतं, त्यामुळे वेगळा मेसेज
आलो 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 आलो.
या सगळ्या लेटर वॉरमुळे एक वेगळा मेसेज जातोय असं वाटत आहे.
मला वाटतं या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, हे सगळे जे आहेत आपापल्या मंत्री असतील, आमदार असतील, यांच्याशी जे आहे ते बोलून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सोडवतील.
तर सर, मंत्रिमंडळाच्या फेररचनेचे चर्चा सुरू झाली आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट, अजित पवार गट यांच्या मंत्र्यांसोबत वेगळा विचार होऊन भाजप काही होणार आहे का? काय विषय आहे?
बघा, मी एक छोटा लहान कार्यकर्ता आहे. मंत्रिमंडळ विस्तार, फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्यापर्यंत नाही. या ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, हे मिळून जे आहे तो निर्णय घेतील.
गुजरात
आज
फॅसिलिटीवरून एक आपल्यावर आरोप होतो.
सुमित फॅसिलिटीवर
कोण करतंय?
संजय राऊत
कोण संजय राऊत? कोण संजय राऊत?
नाही, पण त्यांनी त्यांनी त्यांनी
कोण आहे?
त्यांनी जे आरोप
त्यांनी
अरे तुम्हाला पण मला सांगायचंय, की जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं, शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं, हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची जी पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे. कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं टीव्हीवरती दाखवणं, नंतर ज्याच्यावरती बोलतायत त्याला जाऊन विचारणं, हे कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे, तुम्हाला दाखवले पाहिजे, गेले पाहिजे, ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. उगाच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही आहेत आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी.
त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं म्हणायचं.
अरे बाबा, मी बोललो, एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही, आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना.
आगामी निवडणुकांच्या संदर्भात आता कशा पद्धतीनं या ठिकाणी रणनीती असणार आहे?
काय संदेश?
कारण
कशी रणनीती असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर सगळ्या निवडणुकीबाबत?
स्थानिक स्वराज्य नियोजन.
कारण मोठा भाऊ कोल्हापुरात मोठा भाऊ शिवसेना आहे असं सगळ्या लोकप्रतिनिधींनी म्हटलं.
येणाऱ्या
पालकमंत्री नाही.
अरे बाबा, इथे महायुती म्हणून आम्ही सगळ्या निवडणुका लढल्या. येणाऱ्या काळामध्ये देखील महायुती म्हणून या सर्व निवडणुका ज्या आहेत त्याच्या सामोरे आम्ही जाणार आहोत आणि महायुतीला इथे मोठ्या प्रमाणामध्ये यश, जसं यश 100% आमदारकीला मिळालं, या विधानसभेला मिळालं, तसंच यश जे आहे या महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी मिळेल.